Rohit Pawar आणि त्यांचे कुटुंबीय हे पिंपळी गावातील मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी आता पोहोचलेले आहेत. रोहित पवार, राजेंद्र पवार, सुनंदा पवार आणि कुंती पवार या मतदान केंद्रावरती आता दाखल झालेले आहेत आणि तीच ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. रोहित पवार हे पिंपळी इथल्या आपल्या गावातील मतदान केंद्रावरती मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून आपला मतदानाचा हक्क हा बजावण्यात आलेला आहे. त्यांच्याबरोबरच राजेंद्र पवार, सुनंदा पवार आणि पत्नी कुंती पवार या देखील उपस्थित आहेत आणि तीच दृश्य आपण पाहतोय. अगदी काहीच वेळापूर्वी तिकडे baramati मध्ये देखील इतर पवार कुटुंबियांनी, मग उपमुख्यमंत्री sunetra pawar असतील, जय पवार असतील, पार्थ पवार असतील, यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलेला होता. तर आता पिंपळी या गावामध्ये रोहित पवार आणि कुटुंबीय हे मतदानासाठी दाखल झालेले आहेत. नुकतंच रोहित पवार यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
या मागे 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 मागे.
हे मागे ना सगळे, अरे ये ना मागे.
तर दुसरीकडे आपण ही दृश्य पाहतोय, मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले हे देखील आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत.
थोडं मागे घ्या ना. अरे हो दाजी दाजी दाजी, रोल आहे, रोल आहे.
दादा, मतदानाचा हक्क बजावला
थोडं मागे खाली घे ना दाजी दाजी.
संपूर्ण राज्यभरात मतदान सुरू आहे. काही ठिकाणी मशीनमध्ये प्रॉब्लेम यायला सुरुवात झाली.
आज इथं baramati तालुक्यामध्ये पिंपळी या गावामध्ये ज्या दिवसापासून मला मतदानाचा अधिकार मिळाला त्या दिवसापासून आत्तापर्यंत मी या ठिकाणी येऊन मतदान केलेलं आहे. इथं आल्यानंतर सर्व राजकीय आठवणी ह्या माझ्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आल्या. गेल्या काही महिन्यांमध्ये दादांबरोबर झालेली चर्चा ही परत एकदा माझ्या कानामध्ये, ध्यानामध्ये त्या ठिकाणी ऐकू यायला लागली. आणि मग दादांचं जे स्वप्न होतं की या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये जी कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कार्यकर्ते हे त्यांचे निवडून यावेत, त्यांची त्यावेळेची इच्छा आणि त्यावेळेसचं स्वप्न आज आपल्याला म्हणावं लागेल की त्यांचं ते अंतिम स्वप्न होतं. आणि आज पिंपरीला येऊन माझ्या परिवारासह इथं मी मतदानाचा हक्क हा त्या ठिकाणी बजावलेला आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे की दादांचं जे शेवटचं स्वप्न होतं की कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात त्यांचे जिल्हा परिषदला निवडून येतील, तसं ते स्वप्न लोक, मतदार आणि सर्व कार्यकर्ते मिळून ते पूर्ण करतील असा विश्वास त्या ठिकाणी आहे.
दादा, आपण बघितलंय की अजितदादांची दुर्दैवी घटना घडल्यानंतर संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आल्याचं आपण पाहतोय आणि आज देखील मतदानाला येताना श्रीनिवास बापू असतील, शर्मिला वहिनी असतील, युगेंद्र दादा असतील किंवा पार्थदादा आणि सुनेत्रा वहिनी त्या ठिकाणी एकत्रच आले होते मतदानाकरिता.
आपल्याला असंच म्हणावं लागेल, दादांची जी मनापासूनची इच्छा होती की परिवार म्हणून सगळेच एकत्रित आले पाहिजे आणि त्या पद्धतीने दादांकडनं सुद्धा प्रयत्न केला जात होता. सुप्रियाताई, पवारसाहेब असतील, आम्ही सर्वजण असाच काहीसा प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो. दुःखद घटना ही घडल्यानंतर 13 दिवस परिवार पूर्णपणे एकत्रित आहे आणि याच्याच पुढं सुद्धा अजितदादांचं जे स्वप्न आहे की परिवार म्हणून आपण एकत्रित राहिलं पाहिजे, तसंच काहीतरी होईल. आणि आज कुठेही ठरवून न करता एकत्रित सर्वजण आले, श्रीनिवास काका असतील, पार्थ असतील, सगळे, आणि त्यांनी तिथं काटेवाडीला मतदान केलं. म्हणजे कुठं ना कुठं तरी परिवार परिवार म्हणून हा पुनश्च एकदा एकत्रित येताना नाही तर आलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळतोय.
पवार साहेब आणि पार्थ आणि आपण हे तिघांचा एक व्हिडिओ आपला रात्रीचा मोठा व्हायरल होतोय. काय चर्चा झाली, काय पवार साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं?
काही प्रमाणात भावनिक मार्गदर्शन होतं. काही गोष्टी येत्या काळामध्ये आपल्याला कराव्या लागणार आहेत, राजकीय नाही. दादांच्या स्मरणार्थ त्या आपल्याला कशा करता येईल, कशा पद्धतीने त्या केल्या गेल्या पाहिजे, याबद्दलची काल चर्चा संध्याकाळी जो फोटो तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी बघत आहात त्या फोटोतून आपल्याला कुठेतरी जाणवतं. आणि नेहमी नेहमी कधीही एखादी गोष्ट पवारसाहेबांच्या मनामध्ये आली तर ते आम्हाला बोलून घेतात, आम्हाला सांगतात आणि आम्हाला मार्गदर्शन करतात.
दादा, आपण बघितलं की एकंदरीत सर्व राजकीय घडामोडी होत असताना सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील आणि किंवा धनंजय मुंडे असतील, हे यू टर्न घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
तो त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. राजकीय मी बोलेलच, पण 10 तारखेला विमानाबद्दल ज्या शंका आमच्या मनामध्ये आहेत त्या शंका मी प्रेझेंटेशन नाहीतर प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर तिथं मांडेल mumbai ला.
आणि 12 तारखेला विलिनीकरणाबद्दल काय घडलं, दादांची काय इच्छा होती, हे मी 12 तारखेला mumbai ला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर आणेल. आणि 12 तारीख का, तर त्या दिवशी दादांची एक इच्छा होती, ती काय होती, कशी होती, याबद्दल मी 12 तारखेला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विलिनीकरणाबद्दल mumbai त नक्कीच सांगेल.
सुनील तटकरे, रायगडमध्ये प्रचार सुरू असताना सुनील तटकरेंकडून दादांचा फोटो फक्त वापरला गेला आहे.
नाही, दादांची इच्छा होती.
sunetra pawar किंवा इतर कोणाचाही फोटो त्या बॅनरवरती पाहायला मिळत नाही. त्याच्यावरूनही सध्या जोरदार टीका सुरू झाली आहे.
आता राजकीय मी इथं बोलणार नाही, विषय त्यांच्या पक्षाचा आहे, त्या पक्षाने कसं वागावं, काय करावं, कसे फोटो वापरावे, हा त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. त्यामुळे ते तसं का करतात, चुकून राहिलं काय राहिलं, हा विषय त्यांनाच माहिती आहे.
राष्ट्रीय अध्यक्षासंदर्भात पार्थ पवारांची
रोहित दादा, तुम्ही म्हणालात की विलिनीकरणाबद्दल 12 तारखेला तुम्ही बोलाल की नक्की काय घडलं होतं याबद्दल तुम्ही 12 तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलाल. तर विलिनीकरण आता इथून पुढे होऊ शकतं का, की काही अडथळे निर्माण झाले?
नाही, विलिनीकरण का होणार होतं, कशासाठी होणार होतं, दादांच्या मनामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये का ती इच्छा होती, कशामुळे आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो, त्याला राजकीय अंग आहे का त्याला कुठेतरी भावनिक अंग आहे, हे सर्व मी 12 तारखेला त्या ठिकाणी सांगेल. आणि त्या दिवशीसुद्धा व्यक्तिगत मी म्हणून विलिनीकरणाबद्दल काय पुढं व्हावं होईल याबद्दल नक्कीच तिथं सांगेल.
पवार कुटुंबात राष्ट्रीय अध्यक्ष होण्याबाबत काही चर्चा झाली आहे का?
आता काय अडथळे येतात?
राष्ट्रीय अध्यक्ष कोण व्हावं पवार कुटुंबात काही चर्चा?
नाही, त्या बाबतीतली कुठंही कसलीही चर्चा पवार परिवारामध्ये त्या ठिकाणी झालेली नाही. पण जेव्हा ही दुःखद घटना घडली आणि काही दिवस तर आम्हाला काही सुचत नव्हतं, आमच्या डोक्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी राजकीय विचार हा मनामध्ये त्या ठिकाणी नाही तर डोक्यामध्ये तिथं येत नव्हता. पण मनामध्ये एक मात्र होतं की अजितदादांची जागा ही कुणीही घेऊ शकत नाही. पण सुनेत्रा काकींकडे बघत असताना त्या परिवाराचा एक भाग म्हणून सुनेत्रा काकींमध्ये मी अजित काकांना त्या ठिकाणी बघतो. त्यामुळे तिथं त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणं व इतरही जे सर्व मिनिस्ट्रीज होत्या त्या त्यांना मिळलं पाहिजे अशी मनोमन त्या ठिकाणी इच्छा होती. आणि दादांची जी पोझिशन त्या पार्टीमध्ये होती ते म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष दादा होते, ती सुद्धा पोझिशन ही कुठेतरी सुनेत्रा काकींनाच मिळाली पाहिजे अशी सुद्धा इच्छा त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे.
राज्यसभेची वहिनींची जागा रिक्त झालेली आहे, कुठल्या जागेचं नाव त्या ठिकाणी येते, पार्थदादा की जयदादा?
नाही, आता हे बघा, ह्याच्याबद्दल न कुठं चर्चा झाली, तसं बघितलं तो त्यांच्या पक्षाचा तो विषय आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी इथं बोलणं आणि आज बोलणं हे उचित ठरणार नाही.
नाही रोहित दादा, म्हणजे पार्थदादा असतील किंवा सुनेत्रा वहिनी असतील यांच्यासोबत विलिनीकरणासंदर्भात काही आपण माहिती त्यांना दिली का किंवा त्यांनी काही माहिती घेतली का? कारण इतक्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या, पुढे गेल्या होत्या, अजितदादा आणि तुमच्यामध्ये बैठका झाल्या होत्या, 12 तारखेला काही गोष्टी करायचं ठरलं होतं. तर आत्ता या सगळ्या दरम्यान सुनेत्रा वहिनींशी आणि पार्थदादांशी काही बोलणं झालं का आपल्या याबद्दल?
हे बघा, अजूनपर्यंत सुनेत्रा काकी असतील, पार्थ असेल, जय असेल, तर आम्ही असू, कुणीही या दुःखातून सावरलेलो नाही. राजकीय विचार हे मनामध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी येत नाही आहेत, कारण का घटनाच इतकी दुर्दैवी त्या ठिकाणी होती. त्यामुळे हळूहळू जसं आम्हाला राजकीय विचार करण्याची क्षमता आमच्यामध्ये त्या ठिकाणी येईल, नक्कीच त्याच्याबद्दल स्पष्टपणे मी सांगेल. पण आत्तापर्यंत दोन्ही परिवारामध्ये, नाही तर पवार परिवार एकत्र म्हणून कुठेही राजकीय चर्चा तिथं झालेली नाही. 9 तारखेनंतर त्या बाबतीतली कुठंतरी सुरुवात होईल असं वाटतं.
रोहित दादा, तुम्ही म्हटलात की तुम्ही त्या अपघाताबद्दलचं काही प्रेझेंटेशन देणार आहात, तुम्हाला शंका आहे या अपघाताबद्दल?
एकदम डिटेलमध्ये 10 तारखेचं प्रेझेंटेशन असणार आहे. आजपर्यंत आपण जर बघितलं तर कुठल्याही व्यक्तीला विचारलं, तज्ज्ञाला विचारलं, नाहीतर ज्यांनी कधीतरी विमानाचं फ्लाईंग केलं असेल, नाहीतर फ्लाईंगबद्दल थोडीफार माहिती असेल, या नाहीतर पत्रकारांशी बोललात तर सगळ्यांच्या मनामध्ये शंका आहे, काय घडलं असावं, कसं घडलं असावं. आमच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, ते प्रश्न त्या दिवशी म्हणजे 10 तारखेला मी स्वतः त्या ठिकाणी मांडेल, ज्याला उत्तरं मिळाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
दादा, 2 तारखेला पवार साहेबांची राज्यसभेची मुदत संपत आहे.
एअरपोर्टमधलं काय CCTV मिळावं अशी मागणी जी आहे ती
2 एप्रिलला पवार साहेबांची राज्यसभेची मुदत संपत आहे. संजय राऊत म्हणाले की आमच्याकडे संख्याबळ आहे, पवार साहेबांसारखा नेता पुन्हा दिल्लीत अनुभव नेता गरजेचा आहे. कसं बघतोय?
या 10 दिवसामध्ये आणि मला विश्वास आहे पुढच्या 2 दिवसामध्ये या परिवारामध्ये न पवार साहेबांकडनं, न सुनेत्रा काकींकडनं, न आमच्याकडनं कुठलीही तिथं राजकीय चर्चा झालेली नाही. त्यामुळे खासदारकीच्या बाबतीत आणि खास करून पवार साहेबांच्या खासदारकीच्या बाबतीत नाही तर सुनेत्रा काकींची जी खासदारकी होती ती कोणाला त्या ठिकाणी मिळेल याच्याबद्दल कुठलीही चर्चा तिथं आमच्या परिवारामध्ये झालेली नाही.
अमोल मिटकरी म्हणतायत की जे एअरपोर्टमधले CCTV आहे ते जारी करावं, तेही अजून काय मिळालेलं नाही, तशी काय मागणी आहे तुमची?
हे मी 10 तारखेला सांगेल. पण अमोल मिटकरींच्या बाबतीत बोलायचं झालं तर अमोल मिटकरी आणि दादा तसे फार जवळचे होते, नाही तर अमोल मिटकरी फार जवळचा दादांचा कार्यकर्ता होता. त्यांचे जे काही प्रेस कॉन्फरन्सेस मी बघितलेले आहेत, त्यांचे जे काही व्हिडिओ बघितलेले आहेत, काही गोष्टी ते योग्य पद्धतीने त्या ठिकाणी मांडत आहेत, पण काही विषयाच्या बाबतीत ते फार जास्त भावनिक आहेत. आणि आज परिस्थितीच अशी आहे की भावनेच्या भरामध्ये बऱ्याच लोकांना बरेच प्रश्न त्या ठिकाणी पडलेले आहेत. 10 तारखेला मी तर भावनिक आहेच, पण मी जेव्हा प्रेझेंटेशन त्या ठिकाणी करेल तेव्हा CCTV पासून बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी वर मी भाष्य करेल आणि हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कळेल.
CCTV मागितलं आपण, CCTV मागे दादा, CCTV मागितलं या संदर्भातलं.
10 तारखेला सांगतो,
हिंदीमध्ये.
आज चुनाव जिला परिषद पंचायत समिति का चुनाव आपने वोट किया है, उसके बाद
या ना सगळे. देखो, आज महाराष्ट्र में 12 जिला में जिला परिषद का इलेक्शन होने वाला है. आज उसका मतदान का दिन है. सुबह 7:30 बजे से मतदान की शुरुआत है. अगर आप देखो, नगर परिषद, नगर पंचायत या महानगर पालिका, ये सब इलेक्शन में दादा खुद कार्यकर्ता के हित में अलग अलग जगह पे वहाँ पे जाते थे, प्रचार करते थे. मतलब एक बंदा अकेला अपने कार्यकर्ताओं के लिए और पार्टी के लिए लड़ते हुए अब हम सब ने वहाँ पे देखा है. उनके पास बहुत सारे नेता है, लेकिन जब भी हम वो प्रचार को देखते थे तो दादा अकेला लड़ते थे. आज भी अगर आप देखो, दादा होते तो आज भी दादा हर एक ज़िला में जाके अपने कार्यकर्ता को चुन के लाने के लिए वहाँ पे प्रयास करते. अनफॉर्चुनेटली आज दादा हमारे साथ नहीं है. दादा के साथ हम जब भी बात करते थे, जब टिकट की बात होती थी या जो चिन्ह है, तुतारी हो या जो वॉच का सिंबल है, उसके बारे में जब भी चर्चा होती थी, तब दादा के मन में था कि मेरे कार्यकर्ता चुन के आने चाहिए, उनकी पार्टी ताकत से आनी चाहिए. वो उनकी इच्छा उस टाइम थी. अनफॉर्चुनेटली आज की परिस्थिति अगर देखें, उनकी वो इच्छा ये अंतिम इच्छा हम कह सकते हैं. आज baramati तालुका में जब से मुझे मतदान का अधिकार वहाँ पे मिला है, तब से यहाँ पे आके पिंपली में मैं मतदान करता हूँ. और आज अगर आप देखो तो मेरा मतदान वहाँ पे हुआ है और मैं आशा करता हूँ कि दादा की जो इच्छा थी कार्यकर्ताओं के लिए, जिला परिषद के लिए, वो डेफिनेटली जो मतदार है, जो कार्यकर्ता है, नागरिक है, सबके कारण वो उनकी अंतिम इच्छा ये पूरी होगी.
कल sharad pawar जी आप और पार्थ तीनों में बातचीत हुई, वो वीडियो वायरल हो रहा है, क्या राजनीति पर बातचीत हुई?
देखो, 10 दिन दादा को जाके हुए हैं, 10 दिन में और आगे के 3 दिन में कोई भी राजकीय चर्चा हमारे फैमिली में हुई नहीं और नहीं होगी. वहाँ पे जब हम बात कर रहे थे वो तो भावनिक मुद्दा था और दादा के आगे जो स्मरणार्थ या जो शोक सभा होती है या जो अलग अलग जो कार्यक्रम करने पड़ते हैं, जो कार्यकर्ता की इच्छा होती, लोगों की इच्छा होती, उसके बारे में वहाँ पे वो हमारी चर्चा हो रही थी. इसलिए वो चर्चा टोटली भावनिक थी, नॉन पॉलिटिकल थी.
ये जो एक्सीडेंट हुआ है उसके बाद उसको लेकर लोगों के मन में कई सारे सवाल हैं, तो आप क्या आगे प्रेजेंटेशन देने वाले, आपका इस पूरे विषय को लेकर क्या है?
क्या दोनों?
देखो, ये जो एक्सीडेंट हुआ है उसके बारे में लोगों के मन में बहुत सारे प्रश्न हैं. अगर आप तज्ञों मतलब टेक्निकल एक्सपर्ट्स के साथ बात करोगे या जो भी अलग मतलब फ्लाइंग के एक्सपर्ट्स है उनसे बात करोगे या पायलट से बात करोगे, पत्रकारों से अगर बात करोगे, रिसर्च के लोगों से बात करोगे तो सबके मन में शंका है. वैसी शंका हमारे मन में भी है. हमारे मन में बहुत सारे ऐसे प्रश्न हैं जिसके उत्तर हम चाहते हैं. इसलिए 10 फरवरी को mumbai में वहाँ पे मैं एक प्रेस कॉन्फ्रेंस लूँगा. हमारे मन में जो शंका है, जो प्रश्न है, वहाँ पे मैं वो लोगों के ऑन बिहाफ ऑफ लोगों के वहाँ पे मैं पूछूंगा, उस पर उत्तर हमको मिलेंगे, ऐसी मैं आशा करता हूँ. तो 10 तारीख को mumbai में ये प्रेजेंटेशन या प्रेस कॉन्फ्रेंस हम उस बारे में लेंगे.
बजरंग सोनवणे जी ने शंका जताई कि दादा के प्लेन में बम हो सकता है.
देखो, अभी क्या हो सकता है, कैसे हो सकता है, डायरेक्टली बम का विषय तो मुझे वहाँ पे कहाँ पे दिखा नहीं, लेकिन अलग तरीके के कुछ विषय जिस पे हम पे शंका है, क्योंकि बम सिर्फ बम नहीं हो सकता, कुछ अलग तरीके का एक विषय होता है जो बम की तरह एक्ट हो सकता है, लेकिन वो किसी राजकीय नेता ने या किसी ने बिठाया नहीं बिठाया, क्या है वो है, वो हम नहीं बोल सकते. लेकिन हमारे मन में ऐसे बहुत सारी शंका है जो उस दिन 10 तारीख को हम पूछेंगे.
आखिरी सवाल के दोनों राष्ट्रवादी एक साथ चलेंगे आगे चल?
देखो, न 10 दिन में कोई भी पॉलिटिकल चर्चा हमारे फैमिली में हुई है और 3 दिन बाकी है, उस 3 दिन में भी कोई भी पॉलिटिकल चर्चा वहाँ पे नहीं होगी. और जो दादा के मन में था दो परिवार साथ में आने का, वो भावनिक विषय था या राजकीय विषय था, किस तरीके से चर्चा हुई थी, किसके साथ चर्चा हुई थी, क्या एग्जैक्टली हुआ था, ये सब चीज़ें 12 तारीख को mumbai में एक प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से मैं खुद वहाँ पे बताऊंगा.
सर, काय बॉम्बच्या संदर्भात तुम्ही म्हटले काही वस्तू असण्याची शक्यता आहे मराठी?
विषय एवढाच आहे की 10 तारखेला काही आमच्या मनामध्ये शंका आहेत, त्या शंका आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. सर्व डिटेलमध्ये प्रेझेंटेशन तिथं आहे आणि 10 तारखेचं प्रेझेंटेशन कुठेही राजकीय प्रेझेंटेशन नाही. एक सामान्य नागरिक म्हणून, परिवाराचा एक व्यक्ती म्हणून आणि थोडंसं रिसर्च केलेला एक नागरिक म्हणून काही शंका मनामध्ये आहेत, त्या शंका, ते प्रश्न जे लोकांच्या मनामध्ये मी त्या ठिकाणी मांडेल, त्याच्या बॅकएंडला पण काही गोष्टी तिथं असतील, या सगळ्या गोष्टी मांडल्यानंतर मग पुढे त्या त्या एजन्सी आपल्याला काय उत्तर देतात हे आपल्याला बघावं लागेल.
नाही, पण बॉम्बच्या संदर्भातला आरोप खरा आहे का?
दादा, दादा, एक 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 प्रश्न आहे फक्त ह्याचा जावेदचा. सुनील तटकरेंचा असा आरोप आहे की रोहित पवार यांना अजितदादांवर बोलायचा नैतिक अधिकारच नाही पक्षावर.
ठीक आहे, नैतिक अधिकार पक्षावर बोलण्याचा नसेल, पण तटकरे साहेबांना एवढंच मला सांगायचं आहे, भावनिक अधिकार मला आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये दादांनी बऱ्याच काही गोष्टींबद्दल जे काही मला सांगितलेलं आहे, नाहीतर काही जवळच्या लोकांना तिथं सांगितलेलं आहे, ते कदाचित फक्त जवळच्याच लोकांना सांगितलं. काही राजकीय लोक सगळेच जवळचे असतात असं नाही, पण आम्ही भावनिक आहोत आणि भावनिक दृष्टिकोनातून आम्हाला जे वाटेल ते, पण ते जे योग्य असेल ते बिना राजकारण आणता ते आम्ही बोलू शकतो. त्यामुळे कुणीही आम्हाला सांगू नये काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.